नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण जाणून घेऊया काय सुरू आहे आमच्या फार्मवर. रेशीम चौकी बुक केली होती आम्ही. 13 तारखेला येणारी चौकी 12 तारखेलाच आली, त्यामुळे थोडा गोंधळ उडाला. नवीन बॅच, नवीन सर्व, तरी आनंद झाला नवीन पाहुणींना बघून. इतका उल्लूसा जीव किती करामती असतो ना. या छोट्या छोट्या जीवांना सांभाळून रॅकवर शिफ्ट करण्याचं काम केलं. यांना धक्का जरी पोचला तर त्यांचा जीव जाऊ शकतो, म्हणून खूप काळजी घेतली. इथे मी एक सांगू इच्छिते, जरी आम्ही या क्षेत्रात नवीन असलो तरी आम्हाला एक तज्ज्ञ लाभले आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे रेशीम अधिकारी श्री अंबोरे साहेब. यांनी आम्हाला तुती लावण्यापासून तर आजपर्यंत खूप मोलाचे मार्गदर्शन केले आहे आणि आताही सतत ते मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची बॅच घेत आहोत आणि अशा तज्ज्ञांचा सल्ला आम्ही तुमच्यापर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला नियमित असे व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि आपल्या दुसऱ्या बांधवांपर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. तर शेअर करायला विसरू नका. तर चला बांधवांना, जाणून घेऊया आमच्या रेशीम बॅचचा पहिला दिवस. 12 तारखेला रेशीम अळ्या सकाळी 11 वाजता आल्या. दुसरा molt 100% पास झाला नव्हता. 13 तारखेला येणाऱ्या अळ्या 12 तारखेला कशा काय आल्या? तर बांधवांनो, रेशीम अळीवर वातावरणाचा खूप प्रभाव होतो. त्यांना हवं असणारं पोषक वातावरण असलं की त्यांची ग्रोथ लवकर लवकर होते. वातावरण म्हणजे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी या दोन्ही योग्य प्रमाणात असल्यामुळे हॅचिंग लवकर झालं, मोल्टवर लवकर आल्या आणि एक दिवस अगोदर आपल्याकडे आल्या. आपल्या शेडचं निर्जंतुकीकरण झालेलं होतं. शेडमध्ये रॅकवर पॅराफिनचा पेपर आम्ही पसरवला होता आणि अळ्या खाली पडू नये यासाठी आम्ही एक बॉर्डर बनवलेली आहे. तर आपण पाहू शकता ह्या अळ्यांचा molt 100% उठलेला नाही आहे. आता आम्हाला जसा प्रश्न पडला, molt म्हणजे काय? साहेब सतत म्हणतात दुसरा molt पास करून त्या तुमच्या शेडवर येतात. आम्ही त्यांना हाच प्रश्न विचारला, molt काय आहे, ते कसे असते? त्यावर साहेब म्हणाले, molt म्हणजे अळीची सुप्तावस्था. या मोल्टमध्ये गेल्यावर शांत स्थिर एकाच ठिकाणी काहीही न खाता वर तोंड करून बसलेले असतात. त्यांचं सतत होणाऱ्या फिडिंगमुळे त्यांच्या तोंडाकडचा भाग सुजून जातो आणि सापाच्या फणीसारखा बनतो. त्यांचा समोरचा भाग हा फणीसारखा दिसतो आणि सुप्तावस्थेत त्या सापासारख्या काट टाकण्याचं कामसुद्धा करतात. आपण नाही का हो, लहान मुलांना जुने कपडे फिट होत असले की आणि ते वाढले की नवीन कपडे घालतो, अगदी तसेच त्यांची साईज वाढलेली असते. त्यामुळे त्या शरीरावरच्या वरचा जुन्या आवरणाचा त्याग करतात. याच्यासाठी त्या वेळ घेतात. दुसरा molt 2.5 दिवसांचा असतो. तो उठल्यानंतर अळ्यांना ट्रेमधून रॅकवर शिफ्ट केले जाते, त्यांना शेडवर आणले जाते. येथून प्रौढ कीटक संगोपन सुरू होते. जेव्हा अळ्या 100% उठतात, म्हणजे हालचाल करतात, तेव्हा त्यांच्यावर विटेकर विजेता ही पावडर फवारावी लागते. आता 5 वाजले आहेत. दुसरा molt 100% उठलेला आहे. विजेता पावडरची धुरडणी करणे सुरू आहे. याच्यासाठी आम्ही एक मऊ कापड, पातळ कापड घेतलेलं आहे. त्यात 200 ग्रॅम पावडर टाकून ते कशा प्रकारे धुरडणे सुरू आहे हे तुम्ही पाहू शकता. मैद्याच्या चाळणीने करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून पावडर जास्त पडत होती. मग कापड घेतला. कापडाने व्यवस्थितरित्या धुरडणी केली जाऊ शकते. विटेकर विजेता पावडरमुळे अळ्यांना कात सोडण्यास मदत होते, तसेच त्यांची भूकसुद्धा वाढते. हे एक प्रकारचे टॉनिकचंच काम करते. आमची पहिली बॅच आम्ही 200 अंडीपुंजांची घेतली. तसं पाहिलं तर 200 अंडीपुंजांची बॅच एकदम आपण घेऊ शकत नाही. मागच्या वर्षी आमची तुतीची लागवड झाली होती, पण काही कारणास्तव आम्ही मागच्या वर्षी एकही बॅच घेऊ शकलो नाही. पण सतत तुतीची छाटणी सुरू ठेवली, त्याच्यामुळे तुतीचा जो एक खोड आहे तो एका वर्षात चांगला तयार झाला आणि त्याला आता भरपूर फांद्या फुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही 200ची बॅचसुद्धा घेऊ शकत होतो. साहेबांनी तसं मार्गदर्शन साहेबांच्या ऑब्झर्वेशनमध्ये आम्ही करत आहोत, त्याच्यामुळे आम्ही इतकी हिंमतसुद्धा केलेली आहे. 200 अळ्यांची बॅच आम्ही बुक केलेली आहे, 200 अंडीपुंजांची. 100 अंडीपुंजामध्ये जवळजवळ 60,000 अळ्या असतात आणि 200 अंडीपुंज म्हटले की जवळपास 1,20,000 अंडपुंज होतील. त्याच्यासाठी आम्ही मानसिक तयारीसुद्धा करावी लागते, कारण 1,20,000 जीव म्हणजे गंमत होत नाही. त्या प्रत्येकाचं तर आपण हे करू शकत नाही, पण जास्तीत जास्त जीव जगले पाहिजे याची काळजी आम्ही घेणार आहोत. एका रॅकवर म्हणजे 50 बाय 50 बाय 5.5 फुटाची रॅक आम्ही 5 कप्प्यांची बनवलेली आहे. त्यात एका कप्प्यात म्हणजे 5.5 बाय 50 फुटाचे आम्ही दोन्ही रॅकचे एक एक कप्पे दुसऱ्या नंबरचे घेतलेले आहेत, जेणेकरून पाला टाकायला सोपं जाईल. आणि इतक्या जागेमध्ये आम्ही एका रॅकवर 12 बेड्स टाकले आहेत आणि दुसऱ्या रॅकवर 12 ट्रे ॲडजस्ट केलेले आहेत. विजेता पावडर टाकल्यानंतर 15 ते 20 मिनटे थांबून किंवा अर्धा तास थांबून आपण अळ्यांना 1 ते 1.5 फुटापर्यंतचा पाला टाकू शकतो. तसं तर 1 फुटापर्यंतचाच पाला, कवडा पाला त्यांना टाकायला पाहिजे.
जेणेकरून त्या कवळ्या पाल्याला नाजूक जीव असतो आणि ते कवळं कवळं खात असल्यामुळे त्यांना ती सवय झालेली असते आणि असाच पाला आपण फांदीच्या स्वरूपात त्यांना देत आहोत. इथे बघा तुम्ही कशा प्रकारे 1 ते 1.5 फुटाच्या फांद्या आपण तुती बागेतून कापून आणलेल्या आहेत आणि या फांद्यांचा आपण योग्य प्रकारे तिथे शेडवर अळ्यांसाठी उपयोग करत आहोत. 4, 5 ते 6 पानं असलेल्या फांद्याच आपल्याला तोडायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून अळ्यांना ते खायला कठीण जाणार नाही. तर अशा प्रकारे फांद्या तोडून झाल्यानंतर आपण त्या बेडवर टाकतो आणि स्पेसिंग देण्याचं काम म्हणजे अळ्यांना बेडवरून आपल्या रॅकवर टाकण्याचं काम हे आपण पहिल्या दिवशी न करता 24 तासानंतर करायला पाहिजे, जेणेकरून ज्या नाजूक अवस्थेत त्यांनी कात सोडलेली असते, त्या नाजूक झालेल्या असतात, त्यांना इजा होऊ शकते. तर पहिल्या दिवशी स्पेसिंग न देता शक्यतोवर दुसऱ्या दिवशी स्पेसिंग देण्याचं काम करूया. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला, कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.